नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर कुरिअरला आलो होतं ज्ञानो आणि मी, आणि मध्येच पाऊस चालू झाला. म्हणजे कुरिअरवरून आता घरी निघालो होतो रिटर्न, तर मध्येच पावसाने गाठलं. चांगला पाऊस येतोय बघा इकडे. आभाळ चांगलं आलेलं आहे. वारं लय सुटलं होतं आहे का नाही, काय पुढचं दिसाना म्हणून थांबलो इथं. सगळी माणसं आहेत, पाऊस पाऊस चालू आहे त्याच्यामुळे सगळी थांबलेत अशी. ते एका बिल्डिंगचं काम चालू आहे आणि सगळी उभा थांबले तिथं. सगळी बसले तिथं बायका ही आहेत. पाऊस येतोय, थंडी वाजते ना लय.
महाबळेश्वरचं वातावरण झालंय.
पाऊस काय नाव घेईना बंद व्हायचं आहे का नाही. अर्धा तास झालो उभा राहून राहून दमलो, बसलो आम्ही मांडी घालून खाली आहे ना ज्ञानू. सगळी आहेत माणसं, बरीच माणसं थांबलेली तिकडं, सगळी अशी थांबलेली आणि इकडं काम चालू आहे बिल्डिंगचं, फरशी टाकायचं. बसलोय. चला तर घरी आले, गार लागतंय लय आता, पावसात भिजलो ते है ना अनुष्का?
नाही भिजली, कुठे भिजली तेव्हा?
पण अगं ती हवा येताना गार.
नाकात गेली असेल आता होती सर्दी.
अनुष्काने मस्त मध्ये सगळं लावून बिवून खिडक्या बिडक्या लावून है ना, पण तरी पाणी आले सगळं. हे पाणी सगळं काढावं लागेल हो का वायपरनी. असू द्या, लागते कामाला आता.
काय करती?
काय करू आता?
काय करती?
काय नाही, ते पाणी काढते सगळं आणि चहा करते आणि चहा करून पिते एकदा. असू द्या, चिऊ हाय बाहेर खेळते. बाय.